मिरजेत मराठा समाजाच्या वतीने कृष्णाघाट परिसरात वृक्षारोपण. मराठा समाज मिरज यांच्या वतीने शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून कृष्णाघाट स्मशानभूमी परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. मराठा समाजाने आज वड आणि पिंपळ अशा दोन झाडांचे प्राथमिक स्वरूपात वृक्षारोपण केले. मराठा समाजाला वटवृक्षाप्रमाणे सावली देणारे मराठा समाजाचे नेते अण्णासाहेब पाटील यांचे नाव वडाच्या झाडाला दिले, तर मराठा समाजासाठी काम करणारे अण्णासाहेब गावडे पाटील यांचे नाव पिंपळाच्या दुसऱ्या झाडाला देण्यात आले. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, तेव्हा समाजातील प्रत्येकाने किमान एकतरी झाड लावावे असे आवाहन करीत मराठा समाजाचे नेते व अध्यक्ष विलास देसाई यांनी यावेळी केले. सव्वीस जून रोजी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून मराठा समाजाच्या वतीने मिरज शहर परिसरात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला असल्याचे सांगत कोरोनासारख्या महामारीच्या संकट काळात नागरिकांना ऑक्सिजनची टंचाई भासली होती. वेळीच वृक्षारोपण केले नाही तर लोकांना भविष्यकाळात ऑक्सिजनचे सिलेंडर घेऊन फिरण्याची वेळ येईल याचे भान ठेवून जास्तीत जास्त वृक्षारोपण व्हावे अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी मराठा समाजातील संतोष माने, बाळासाहेब पाटील, प्रशांत चव्हाण, तानाजी भोसले, विजय धुमाळ, एवारे गोरे आदी उपस्थित होते.
आज छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिन या दिनाचं औचित्य साधून मराठा समाज मिरज यांच्या वतीनं आज कृष्णाघाट स्मशानभूमी या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आज फक्त प्रातिनिधिक स्वरूपात दोन झाडं आम्ही लावलेले आहेत आणि हे झाडं सुद्धा आज या झाडांना सुद्धा आम्ही एक पिंपळ आणि एक वडाचं झाड आहे. तर मराठा समाजाला वटवृक्षाप्रमाणे सावली देणारे आमचे मराठा समाजाचे नेते कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांचं नाव आम्ही या वडाच्या झाडाला देत आहोत आणि पिंपळाचं झाड जे लावलेलं आहे या ठिकाणी त्यांच्याप्रमाणेच मराठा समाजासाठी कार्य करणारे अण्णासाहेब जावळे पाटील यांचं नाव आणि त्यांच्या या दोघांच्या स्मृतीप्रित्यर्थ या ठिकाणी आज ही दोन झाडं आम्ही लावलेले आहेत. आणि पुन्हा येणाऱ्या शाहू जयंती सव्वीस जूनला जी शाहू जयंती आहे या दिनाचं औचित्य साधून आम्ही मिरज शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचा उपक्रम आम्ही हाती घेतो आहोत. या ठिकाणी आता पावसाळ्याचा सीझनच चालू होत आहे आणि या ठिकाणी या स्मशानभूमीमध्ये सुद्धा वृक्षतोड झाल्यामुळे या ठिकाणी पक्ष्यांचं प्रमाण सुद्धा कमी झालेलं आहे. आणि आपण कोरोनामध्ये पाहिलेलं आहे की लोकांनी ऑक्सिजन विकत घेतलेला आहे आणि आज तुम्हाला फुकट ऑक्सिजन मिळतोय. यासाठी आम्ही तुम्हाला आवाहन करतो की प्रत्येकाने एक झाड लावा, नाहीतर उद्या उद्याच्या भविष्यामध्ये तुम्हाला ऑक्सिजन सिलेंडर घेऊन फिरायची पाळी येईल, इतकी भयानक परिस्थिती होणार आहे. या येणाऱ्या या दोन तीन महिन्यामध्ये आम्ही असे बरेचसे उपक्रम मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा, मराठा महासंघ या सर्व सामाजिक संघटना, महापालिका आहे आमच्याबरोबर, पी डब्ल्यू डी आहे, या सर्व सामाजिक संघटना शासकीय यंत्रणांना हाताशी धरून या पावसाळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात वृक्षारोपण करण्याचं आम्ही आमचं नियोजन आहे. धन्यवाद.
Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.